नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. दिव्यांग आणि जेष्ठ नागरिकांसाठी होम वोटिंगचा पर्याय सातारा जिल्हा प्रशासनानं सुरू केलेला आहे. शुक्रवारपासून याचं मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये दिव्यांग आणि जेष्ठ नागरिक यांना घरी मतदान करण्यासाठी प्रशासन त्यांच्याकडे जात असतं. एकूणच या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदारांनी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे मतदान करावं यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांना भेटणं, त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन लोकशाहीच्या या सोहळ्यात आपलं मतदानाचं अमूल्य योगदान द्यावं यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं चांगल्या प्रकारे नियोजन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच या होम वोटिंगच्या पर्यायामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये एकूण नागरिकांनी होम वोटिंगचा पर्याय निवडलेला आहे. या संदर्भात नुकतंच सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषद घेऊन होम वोटिंगची माहिती दिली आहे.
होम वोटिंगसाठी साडे अकराशे लोकांनी इच्छा दर्शवली होती. सातारामध्ये एक चांगली दो गोष्ट आम्ही बघितली की एटी फाईव्ह प्लसचे जे लोक होते, वयस्कर जे लोक होते ते आणि दिव्यांग लोकांनी सुद्धा हा सांगितलं आहे की आम्हाला होम वोटिंगचा वापर करायची नाही, हा आमच्या लोकशाहीचा एक त्योहार आहे आणि आम्ही स्वतः पोलिंग स्टेशनमध्ये जाऊन वोट देणार. तसे लोकांनी खूप स्वतः पुढे येऊन अशी इच्छा दर्शवली, म्हणून आपल्याकडे होम वोटिंगसाठी जे नंबर आहे ते फार कमी आहे. मात्र साडे अकराशे लोकांची वोटिंग आपल्याला घरीमध्ये जाऊन करणार आहोत, घेणार आहोत. त्याची प्रक्रिया आता चालू झालेली आहे आणि येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये आपण होम वोटिंग जे आहे ते संपणार संपवणार आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये होम वोटिंगचा पर्याय निवडल्यानंतर चौऱ्याण्णव वर्षाच्या कुंभार या वृद्ध महिलेने मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि लोकशाहीच्या या सोहळ्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. पाहूयात विजया कुंभार काय म्हणतात.
माझे नाव विजया पुरुषोत्तम कुंभारे. माझं वय चौऱ्याण्णव आहे. मला बाहेर जाता येत नाही. प्रांताधिकारी साहेब, कलेक्टर साहेब, निवडणूक आयोग, मला घरी मतदान करण्याचा हक्क मिळाला म्हणून मी मतदान करू शकले. आणि असंच सर्वांनी सर्वांचे मी आभारी आहे. सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि मतदान करावं.